विहितगाव येथील हांडोरे लॉन्समध्ये बुधवारी आयोजित देवळाली मतदारसंघाच्या बूथ प्रमुख आणि पदाधिकाऱ्यांच्या मेळाव्यात शिवसेनेचे उत्तर महाराष्ट्र समन्वयक रवींद्र मिर्लेकर बोलत होते. यावेळी मिर्लेकर यांनी मेळाव्याला संबोधित करताना अडीचशे ते तीनशे जण उपस्थित असून देवळाली मतदारसंघात दोनशे बहात्तर बूथ आहेत. सर्व बूथ प्रमुख तरी मेळाव्याला आहेत का, असा प्रश्न उपस्थित केला. लोकसभा निवडणुकीत देवळाली मतदारसंघात सत्तावीस हजारांची आघाडी असली तरी कुठल्या बूथवर आपण कमी पडलो याचा अभ्यास केला पाहिजे, असेही मिर्लेकर म्हणाले. पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांना अपेक्षित काम खालील पदाधिकाऱ्यांकडून होत नसल्याची खंत देखील त्यांनी व्यक्त केली.
मग तुम्ही आधार होताय का प्रत्येक घराचा? याची जाणीव करून घ्या. नाही होतात तुम्ही, तुम्ही नाही फिरतात घराघरातनं. तुम्हाला ती जाणीव करून द्यायला आले. प्रत्येक पदाने आपलं काम काय आहे, आपलं कर्तव्य काय आहे हे समजून घ्या. त्या भागामध्ये मी एक नंबरवर कसा येऊ शकेल ह्यासाठी तुमची बुद्धी वापरा. एकमेकाच्या तांगड्या खेचण्यासाठी बुद्धी वापरू नका, एकमेकाची जलसी करण्यासाठी बुद्धी वापरू नका, एकमेकाला पाण्यात पाडण्यासाठी बुद्धी वापरू नका. बुद्धी वापरा. मला पुन्हा एकदा उद्धव बाळासाहेब ठाकरे यांना मुख्यमंत्री करायचं आहे आणि त्या मुख्यमंत्री करण्यासाठी माझी विधानसभा मला जिंकायची आहे आणि ती जिंकायसाठी मला प्रत्येक यादीमध्ये उद्धव बाळासाहेब ठाकरेंचं चिन्ह असलेलं मशाल या चिन्हावर शिक्कामोर्तब करून घ्यायचं आहे. त्यासाठी मी प्रत्येक घर चाळून काढेल, प्रत्येक घरातला माणूस सभासद करून घेईन, त्याची मतं शंभर टक्के शिवसेनेला मशालीवर पडतील याची खात्री करून घेईन आणि मग छातीठोकपणे जिल्हा प्रमुखांना सांगेन की जिल्हा प्रमुख साहेब, माझ्या यादीकडे लक्ष देऊ नका, मी सक्षम आहे. मी या ठिकाणी हजार पैकी पाचशे सहाशे मतदान माझ्याकडनं काढून घेईन. एवढं मी काम केलेलं आहे, एवढा माझा संपर्क आहे, एवढी लोक मी जोडलेली आहेत. हे बूथ प्रमुखाचं काम आहे. त्या पाच बूथ प्रमुखावर एक उपशाखा प्रमुख असावा असं माझं मत आहे. तुमची काही यंत्रणा असेल ती असेल. त्या पाच उपशाखा प्रमुखाने त्या पाच बूथ प्रमुखाचं कायम आठवड्यातनं एकदा त्या ठिकाणी बैठक घेऊन त्या ठिकाणी प्रत्येक यादीमध्ये अशा प्रकारचं काम चाललंय की नाही याची पाहणी करण्याची गरज आहे. उपशाखा प्रमुखाच्या वर शाखा प्रमुख आहेत. शाखा प्रमुखांनी दर पंधरा दिवसांनी शाखेची बैठक घ्यायला पाहिजे, महिन्यातनं एकदा शाखेची बैठक घ्यायला पाहिजे. त्या ठिकाणी प्रत्येक शिवसैनिकाचा आपण विजयी होण्यासाठी त्याचा काय कॉन्ट्रीब्युशन आहे, त्याची काय त्या ठिकाणी काम आहे हे पाहण्याचं काम केलं पाहिजे. एकमेकावर अंकुश ठेवणारी ही यंत्रणा आहे, लक्षात ठेवा. मग तुमचा शाखा प्रमुखावर उपविभाग प्रमुख असेल, उपविभाग प्रमुख काय काम करतो? ग्रामीण भागामध्ये त्याच्या हाताखाली पंधरा दहा पंधरा गावं असतात, त्या गावात त्यांनी आठवड्यातनं एकदा गेलं पाहिजे, तिकडल्या शाखा प्रमुखाला ताकद दिली पाहिजे, तिकडल्या सैनिकाला ताकद दिली पाहिजे, तिकडले विरोधक त्याला त्रास देत आहेत की नाही ह्याची पाहणी केली पाहिजे. त्याला ताकद द्यायचं काम तुम्ही केलं तर तो शाखा प्रमुख ते गाव पूर्णपणे ताकदीने सांभाळल्याशिवाय राहणार नाही आणि घराघरात पोचल्याशिवाय राहणार नाही.
उपविभाग प्रमुखांनी आठवड्यातनं एकदा गावागावात गेलं पाहिजे. विभाग प्रमुख जिल्हा परिषदेचा पंचवीस तीस गावं असतात, त्यांनी दर महिन्याला गावागावातनं जाऊन उपविभाग प्रमुख, शाखा प्रमुख आणि तिथल्या बूथ प्रमुखांना ताकद दिली पाहिजे. काय अडचणी आहेत त्या समजून घेतल्या पाहिजे. त्या ठिकाणच्या स्थानिक प्रश्नावर आंदोलन केलं पाहिजे. चळवळीतनं शिवसेना मोठी झाली, आंदोलनातनं शिवसेना मोठी झाले, हे तुमच्या मनात आधी ठसवून घ्या. तुमच्यातला आंदोलक मरून देऊ नका. आणि मग विभाग प्रमुखाने अशा प्रकारे, उपविभाग प्रमुखाने सात दिवसांनी, विभाग प्रमुखांनी पंधरा दिवसांनी, महिन्यातनं एकदा, तालु उपतालुका प्रमुख काय करतायत माहिती नाही आम्हाला. उपतालुका प्रमुखाला सुद्धा जबाबदार धरा. त्याला जर तुम्ही एक जिल्हा परिषद दिली असाल तर तो जातो की नाही प्रत्येक गावामध्ये आणि त्यातला खालच्या पदाधिकाऱ्यांना ताकद देतो की नाही हे पहा. त्यांच्या अडचणी समजून घ्यायला सांगा. आणि मग तालुका प्रमुखांनी पण दोन तीन महिन्यातनी प्रत्येक गावात जाऊन हे सर्व सुरळीत चाललंय की नाही याची पाहणी करा.
यावेळी सहसंपर्क प्रमुख दत्ता गायकवाड यांनी आपलं मनोगत व्यक्त केलं.
देवळाली मतदारसंघ साहेब हा शिवसेनेचा बालेकिल्ला आहे. शिवसेनेचा जन्म एकोणावीसशे सहासष्ट साली झाला आणि अडुसष्ट साली नाशिक जिल्ह्यामध्ये सर्वात पहिली शाखा जर कुठे झाली असेल तर ती देवळाली मतदारसंघामध्ये झाली. आणि म्हणून तेव्हापासून शिवसेना प्रमुखांच्या विचाराचा हा मतदारसंघ आहे. आणि म्हणून सातत्यानं आपण बघत असाल की एकोणावीसशे नव्वद पासून तर दोन हजार एकोणावीस पर्यंत या मतदारसंघामध्ये शिवसेनेचा आमदार सातत्यानं निवडून आलेला आहे. आणि म्हणून या मतदारसंघावर आदरणीय शिवसेना प्रमुखांचं नितांत प्रेम असतं, उद्धवजींचं प्रेम असतं. एकोणावीसशे पंच्याण्णव साली पहिल्यांदा या महाराष्ट्रामध्ये शिवसेनेची सत्ता आली, त्यावेळी देखील माननीय शिवसेना प्रमुखांनी या मतदारसंघाचे आमदार माननीय बबनरावजी घोलप यांना कॅबिनेट मंत्री दिलं, या जिल्ह्याचं पालकमंत्री केलं आणि खऱ्या अर्थानं पंच्याण्णव नंतर या मतदारसंघामध्ये जे काही काम या भागामध्ये उभं राहिलेलं आहे, खेड्यापाड्यामध्ये रस्ते निर्माण झाले, अनेक सभामंडप त्या गावामध्ये शिवसेनेच्या माध्यमामधून आपण केलेले आहे. आणि म्हणून हा मतदारसंघ हा शिवसेनेच्या विचाराचा मतदारसंघ आहे. या मतदारसंघामध्ये अनेक निष्ठावंत शिवसैनिक आहेत.
त्याचप्रमाणे जिल्हाप्रमुख सुधाकर बडगुजर यांनी नाशिक जिल्ह्यातील पंधरापैकी देवळाली, नाशिक मध्य, नाशिक पश्चिम, नांदगाव, मालेगाव बाह्य, सिन्नर, निफाड, इगतपुरी या आठ मतदारसंघात शिवसेनेची ताकद असून त्या जागा आपण लढवल्या तर किमान सहा जागी तरी विजयी होऊ, त्यामुळे हे आठ मतदारसंघ शिवसेनेने घ्यावे अशी मागणी बडगुजर यांनी मिर्लेकर यांच्याकडे केली.
अशी मागणी आमची उद्धव साहेबांपर्यंत पोहोचावी अशी विनंती करण्यासाठी मी आज या ठिकाणी उभा आहे.
त्यामध्ये नांदगाव आहे, मालेगाव बाह्य आहे, निफाड आहे, सिन्नर आहे, देवळाली आहे, नाशिक मध्य आहे, नाशिक पश्चिम आहे, इगतपुरी आहे. या आठ मतदारसंघामध्ये शिवसेनेची ताकद आहे आणि तुम्हाला आत्मविश्वासाने सांगतो, प्रचंड विश्वासाने सांगतो, यापैकी सहा जागा आपल्याला निवडून येतील आणि त्यासाठी लागणारी मेहनत पदाधिकारी आहेतच, पण शिवसैनिक सुद्धा रस्त्यावर उतरायला तयार आहेत.
यावेळी देवळाली विधानसभेचे माजी आमदार योगेश बापू घोलप यांनी देखील आपलं मनोगत व्यक्त केलं.
मिळाला आणि तेव्हापासून देवळालीकरांचे शिवसैनिकांचा संघर्ष सुरू झाला आणि खरा संघर्ष लोकसभेच्या निवडणुकीमध्ये देवळाली मतदारसंघाचे जे प्रमुख व्यक्ती होत्या ते एक एक पक्ष सोडून जायला सुरुवात झाली आणि फक्त आमच्यासारखे कार्यकर्ते या ठिकाणी शिवसैनिक पदाधिकारी या ठिकाणी राहिले आणि आम्ही सगळ्यांनी दाखवून दिलं. नक्कीच आदरणीय पक्षाचे प्रमुख पदाधिकारी, जिल्हा प्रमुख, महानगर प्रमुख दत्ता नाना यांचं मार्गदर्शन होतंच, पण संपूर्ण कार्यकर्त्यांनी दाखवून दिलं की इथं शिवसैनिक काय करू शकतो. आम्ही देवळालीत सत्तावीस हजारचा साहेब लीड या देवळाली मतदारसंघाने लोकसभेत आपल्या राजाभाऊ वाजेंना दिलं. जे गेले त्यांचा समज असा होता की सिन्नरला राजाभाऊ वाजेंना जास्त मतदान मिळेल, त्याची भर आपण देवळालीमध्ये काढू, पण ते स्वप्न भंग झालं. आणि आज आपल्या निखारे मी मुद्दा म्हटलं की जो संघर्षाच्या काळामध्ये जी मेहनत या शिवसैनिकांनी घेतली त्याचं फळ आपल्याला लोकसभेत बघायला मिळालं. साहेब, आपली नेहमी इच्छा होती की पदाधिकाऱ्यांनी कसं काम करावं. आज सर्व या ठिकाणी शाखा प्रमुख हे सगळे ऍक्टिव्ह मोडमध्ये आहेत, बूथ प्रमुख असतील हे देखील ऍक्टिव्ह मोडमध्ये आणि सगळे पदाधिकारी हे सर्व जीव काढून तन मन धनाने सर्व मनापासून या ठिकाणी काम करतायत. आपल्या स्वप्नातला जो देवळाली मतदारसंघाचा कार्यकर्ता होता तो नक्कीच या ठिकाणी आपल्या समोर या ठिकाणी बसलेला आहे आणि येणाऱ्या ज्या ज्या निवडणुका असतील तिथे आम्ही सर्व शिवसैनिक पदाधिकारी जीवाचं रान करू आणि आपला हा भगवा पुन्हा एकदा विधानसभा असेल, पंचायत समिती असेल, जिल्हा परिषद, महानगरपालिका या प्रत्येक ठिकाणी हा भगवा फडकवल्याशिवाय राहणार नाही असा मी आपल्याला या सर्वांच्या शिवसैनिकांच्या वतीने शब्द देतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
यावेळी व्यासपीठावर महिला आघाडी संपर्क प्रमुख रीटाताई वाघ, जिल्हाप्रमुख सुधाकर बडगुजर, सहसंपर्क प्रमुख दत्ता गायकवाड, माजी आमदार योगेश घोलप, महानगर प्रमुख विलास शिंदे, युवा सेनेचे राहुल ताजनपुरे, माजी महापौर नयना वालझाडे, सुनीता कोठुळे, भारती ताजनपुरे, लीलाबाई गायधनी, काकासाहेब देशमुख, भैया मनियार, उत्तमराव खांडबहाले, प्रकाश म्हस्के आदींसह बूथ प्रमुख उपस्थित होते. प्रास्ताविक आणि स्वागत उपजिल्हाप्रमुख केशव पोरजे यांनी केलं. सूत्रसंचालन योगेश गाडेकर आणि आभार देवळाली विधानसभा प्रमुख योगेश बोर यांनी मानले. यावेळी बूथ प्रमुख महिला उपस्थित होत्या.